Sangali loksabha मतदारसंघ काँग्रेसला मिळावा यासाठी विशाल पाटील आणि vishwajeet kadam आग्रही होते. मात्र मविआत ही जागा ठाकरे गटाला सुटली आणि ठाकरेंनी इथून चंद्रहार पाटलांच्या नावाची घोषणा केली. त्यामुळे विशाल पाटील आणि vishwajeet kadam यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त करत ही जागा काँग्रेसला मिळावी यासाठी थेट दिल्लीत जाऊन काँग्रेस हायकमांडची भेट घेतली. मात्र तरीही ठाकरेंनी सांगलीतून चंद्रहार पाटलांची उमेदवारी बदललेली नाही. आता अखेर विशाल पाटील यांनी सांगलीतून अपक्ष लढण्याचा निर्णय घेत बंडखोरीची भूमिका स्वीकारली. यावर उद्धव ठाकरेंनी विशाल पाटील निवडणूक लढवत असतील तर त्याचा फटका बसणार नाही. जर बंडखोरी होत असेल तर त्या पक्षाने नेत्यांना समजून सांगितलं पाहिजे, जागा वाटप झालेलं आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर विशाल पाटील यांच्या बंडखोरीनंतर चंद्रहार पाटील यांनी देखील सांगलीतून माघार घेण्याची तयारी दाखवली. त्यामुळे विशाल पाटील यांच्यामुळे ठाकरे गट सांगलीत चांगलाच अडचणीत आला. मात्र जर विशाल पाटील यांच्यामुळे ठाकरे गटाला सांगलीत माघार घ्यायला लागली तर ठाकरे गट देखील इतर मतदारसंघात काँग्रेसच्या अडचणी वाढवू शकतोय. आता असे कोणते मतदारसंघ आहेत जिथे काँग्रेसचे उमेदवार जाहीर झालेत मात्र जिथे ठाकरे गटाकडूनही इच्छुक बंड करण्याच्या तयारीत आहेत त्या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पहिला मतदारसंघ आहे रामटेक. रामटेक लोकसभा मतदारसंघात मागील 2 वेळा शिवसेनेचा उमेदवार निवडून येतोय. त्यापूर्वी 1999 आणि 2004 ला देखील 2 वेळा शिवसेनेचा या मतदारसंघातून विजय झाला. तर काँग्रेसचा 2009 ला इथून एकदा उमेदवार निवडून आला होता. त्यामुळे रामटेकमधील शिवसेनेचे पदाधिकारी ही जागा महाविकास आघाडीत शिवसेनेला मिळावी यासाठी आग्रही होते. उद्धव ठाकरेंनी देखील एक वर्षभरापूर्वीच इथून मोर्चे बांधणीला सुरुवात केली होती. उद्धव ठाकरेंच्या नागपूर दौऱ्यादरम्यान रामटेकमधून शिवसेनेचा 5 वेळा विजय झाला. महाविकास आघाडीच्या माध्यमातून कोणत्याही स्थितीत पक्षानेच ही निवडणूक लढवावी, आपण द्याल त्या उमेदवाराचा प्रचार सर्व शिवसैनिक करतील असं आश्वासन पदाधिकाऱ्यांनी दिलं होतं. रामटेकमध्ये ठाकरे गटाकडून सुरेश साखरे, उत्तम कापसे, प्रेम रोडेकर हे इच्छुक होते. मात्र तरी देखील महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला सोडण्यात आली. काँग्रेसने इथून श्यामकुमार बर्वे यांना उमेदवारी जाहीर केली. शिवसेनेची ताकद असताना देखील ही जागा काँग्रेसला सुटल्याने नाराज सुरेश साखरे यांनी अपक्ष लढण्याची घोषणा केली होती. त्यामुळे आता सांगलीत विशाल पाटलांची बंडखोरी काँग्रेसला रोखता आली नाही तर त्याचा फटका काँग्रेसला रामटेकमध्ये शिवसेनेच्या नाराजीमुळे बसू शकतोय. दुसरा मतदारसंघ आहे अकोला. 1989च्या लोकसभा निवडणुकांपासून आजपर्यंत 33 वर्ष काँग्रेस पराभूत झाले. आमची निर्णायक मतं असल्याने यावेळी महाविकास आघाडीत शिवसेनेने अकोला लोकसभा मतदारसंघ आपल्याला सोडावा अशी आग्रही मागणी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे कार्यकर्त्यांनी केली होती. मात्र काँग्रेसने आपल्या पारंपरिक मतदारसंघ सोडायला नकार दिला. ठाकरे गटाकडून अकोल्यात माजी आमदार दाळू गुरुजी यांच्या नावाची चर्चा होती. काँग्रेस सातत्याने या मतदारसंघात पराभूत होत असल्याने यावेळी शिवसेनेला ही जागा सोडावी, आम्ही बदल घडवून दाखवू अशी भूमिका आमदार नितीन देशमुख यांनी घेतली होती. मात्र अखेर अकोला मतदारसंघ काँग्रेसला सोडण्यात आला असून इथून काँग्रेसने अभय पाटलांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे जर ठाकरे गटाच्या सांगलीतील अडचणी कमी झाल्या नाहीत तर ठाकरे गट अकोल्यात काँग्रेसला सहकार्य न करण्याची भूमिका घेऊन काँग्रेसला अडचणीत आणू शकतोय. तिसरा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई. उद्धव ठाकरेंनी मुंबईतील 4 जागांवर उमेदवार जाहीर केलेत. उरलेल्या 2 जागा या काँग्रेसला सोडण्यात आल्यात. मात्र त्यातील उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात अजूनही काँग्रेसकडून उमेदवार घोषित करण्यात आलेले नाहीये.
काँग्रेसकडे या मतदारसंघात उमेदवारच नाही असा दावा ठाकरे गटातील कार्यकर्ते करताना दिसत आहेत. उत्तर मुंबई हा मतदारसंघ काही काळ काँग्रेसकडे राहिल्याने काँग्रेसचे उमेदवार या मतदारसंघावर दावा करतायत. मात्र मागच्या दोन्ही निवडणुकीत काँग्रेसचा इथे पराभव झाल्याने ठाकरे गटाकडून देखील या मतदारसंघावर दावा केला जातोय. इथून ठाकरे गटाचे उपनेते विनोद घोसाळकर हे निवडणूक लढण्यास इच्छुक होते. आता मागच्या निवडणुकीत काँग्रेसने उर्मिला मातोंडकर यांना उमेदवारी दिली होती. मात्र तरी देखील भाजपच्या गोपाळ शेट्टींनी त्यांचा पराभव केला होता. त्यातच काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी देखील काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरे गट घोसाळकरांच्या माध्यमातून काँग्रेसच्या अडचणी वाढवू शकतोय. चौथा मतदारसंघ आहे पुणे. pune loksabha मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो. मात्र लोकसभा निवडणुकीसाठी आमच्याकडे चांगले उमेदवार असून महाविकास आघाडीने ही जागा आम्हाला सोडावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख संजय मोरे आणि गजानन थरकुडे यांनी केली होती. मागील दोन लोकसभा निवडणुकीत देखील काँग्रेसने आघाडीतून या जागेवर निवडणूक लढवली होती. मात्र दोन्ही वेळेला काँग्रेसचा इथून पराभव झाला होता. त्यामुळे पुण्यातून ठाकरे गटाकडून शशिकांत सुतार, चंद्रकांत मोकाटे आणि स्वतः संजय मोरे यांची नावं इथून चर्चेत होती. मात्र काँग्रेसने इथून रवींद्र धंगेकरांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर सांगलीवरून महाविकास आघाडीतील तिढा वाढल्यानंतर मावळमध्ये देखील संजोग वाघेरे यांच्या प्रचार सभेत काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित राहत नसल्याचं कारण देत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पुण्यात रवींद्र धंगेकरांचा प्रचार न करण्याची भूमिका मध्यंतरी घेतली होती. त्यामुळे सांगलीतील काँग्रेसच्या भूमिकेमुळे ठाकरे गटाने पुण्यात धंगेकरांना सहकार्य न करण्याची भूमिका घेतली होती, जी काँग्रेससाठी अडचणीची ठरू शकते. पाचवी जागा आहे कोल्हापूरची. कोल्हापूरमधून महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या तिकिटावर शाहू महाराज यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र सुरुवातीला जेव्हा कोल्हापूर लोकसभेचा मतदारसंघ काँग्रेसला सुटणार अशी चर्चा होती तेव्हा ठाकरे गटाने मात्र आपला दावा कायम ठेवला होता. यावेळी कोल्हापूरमधून गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांचं नाव ठाकरे गटाकडून पुढे करण्यात आलं होतं. कोल्हापूरमधून विद्यमान खासदार हा शिवसेनेचा असल्याने या जागेसाठी ठाकरे गट आग्रही होता, तर काँग्रेस देखील कोल्हापूरसाठी आग्रही होता. हाच तिढा सोडवताना महाविकास आघाडीत कोल्हापूर काँग्रेसला तर सांगली ठाकरे गटाला सोडण्याचा निर्णय झाला होता. नंतर काँग्रेसकडून इथे शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्याने नरकेंचं नाव इथून मागे पडलं होतं. मात्र आता सांगलीतून जर ठाकरे गटाच्या अडचणी वाढत असतील तर अर्थातच ठाकरे गट देखील कोल्हापूरमध्ये काँग्रेसला सहकार्य करण्याची भूमिका घेणार नाही. त्यामुळे काँग्रेसची कोल्हापुरात देखील अडचण वाढू शकते. त्यानंतर शेवटची जागा आहे अमरावतीची. 1991 पासून अमरावती लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला एकदाही विजय मिळालेला नाहीये. या उलट शिवसेना मात्र इथून 4 वेळा विजयी झाली आहे. मागच्या एक टर्म मध्ये नवनीत राणा या स्वाभिमानी युवा पक्षाकडून निवडून आल्या होत्या. त्यामुळे अमरावती मतदारसंघावर ठाकरे गटाने देखील दावा केला होता. इथून ठाकरे गटाचे नेते दिनेश बुब हे इच्छुक होते. मात्र काँग्रेसने अमरावतीवर दावा केल्याने ही जागा काँग्रेससाठी सोडण्यात आली. काँग्रेसने इथून बळवंत वानखेडे यांना उमेदवारी जाहीर केली. दिनेश बुब यांच्या समर्थनार्थ अमरावतीत शिवसेना ठाकरे गटाच्या मेळाव्याचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. मात्र तरी देखील त्यांना उमेदवारी न मिळाल्याने दिनेश बुब यांनी प्रहारमध्ये प्रवेश करून अमरावतीतून प्रहारकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. मात्र आता सांगलीत काँग्रेसचा विरोध अशाच पद्धतीने वाढत राहिला तर ठाकरे गट बळवंत वानखेडे यांच्यासाठी काम न करण्याची भूमिका घेऊ शकतोय. त्यामुळे सांगलीतील ठाकरे विरोधातील भूमिका काँग्रेसची अमरावतीत देखील अडचण वाढवू शकते.
एकूणच एका सांगली मतदारसंघात विशाल पाटील यांनी केलेली बंडखोरी काँग्रेसच्या या 6 मतदारसंघामध्ये अडचणी वाढू शकते. त्यामुळे आता विशाल पाटील यांची बंडखोरी रोखण्याचं मोठं आव्हान काँग्रेस पुढे असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, विशाल पाटील यांची बंडखोरी काँग्रेसला इतर मतदारसंघात जड जाईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.